नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपण बनवणार आहोत सुकी वांग्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण सुकी वांग्याची भाजी बनवत आहोत, तर त्यासाठी मी इथं वांगे घेतलेले आहेत बघा, एकदम कोवळी वांगे घेतलेत आणि असे पातळ काप करून घेतलेले आहेत, उभ्या चिरून घेतलेत आणि एक टोमॅटो घेतलेला आहे छोटा चिरून, काळा काळा मसाला घेतला आहे आपला इसूर, चवीनुसार मीठ. करण्यासाठी इथं वाटण करायचं आहे थोडंसं. तर इथं घेतले थोडंसं खोबरं घेतले, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, अर्धा इंच आलं घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर. ह्याचं वाटण आपण करून घ्यायचं. वांग्याचे पातळ काप कापल्यानंतर पाण्यामध्ये टाकायचे आणि पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं बघा, म्हणजे काळ्या पडत नाहीत फोडी. आणि मग काढून घ्यायच्या पाण्यातून, अशा पांढऱ्या शुभ्र राहतात, म्हणजे काळ्या पडत नाहीत बघा अजिबात. मीठ टाकल्यामुळे फोडी काळ्या पडत नाहीत. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटण करून घेऊया. गरम करण्यासाठी ठेवले, ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे 2 ते 3 चमचे, 2 चमचे तेल टाकून घेते. ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं जे आपण वाटण केलं होतं ना ते वाटण टाकून घ्यायचं आहे. परतून घेतला बघा 1 मिनिटभर. आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे टोमॅटो. टोमॅटो पण आपण चांगला परतून घेतलाय बघा. तर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची ती वांगी, वांग्याची काप करून घेतलेली आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया सगळ्या फोडी. वांग्याच्या फोडी सगळ्या टाकून घेतल्यात. आता आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लगेचच मसाला टाकायचा नाही बघा, काळा मसाला. तेलामध्ये 1-2 मिनिटं असं परतून घ्यायचं, म्हणजे वांगी आपली चांगली मसाल्यामध्ये भाजतात. आणि जर लगेच आपण काळा मसाला जर आता टाकला ना तर जरा थोडासा करपतो बघा, त्याच्यामुळे ना अगोदर असं हलवून घ्यायचं सगळं. वांगी तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून घेतलेत बघा 2 ते 3 मिनिटं. ह्याच्यामध्ये अजिबात पाण्याचा तर वापर करायचा नाही, नुसती तेलावर आपण परतून करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचे लगेचच काळा मसाला टाकून घेऊया. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचा आहे सगळा मसाला आपण. आता सगळं मिक्स करून घेतलंय बघा, 5 ते 6 मिनिटं झालेत आणि वांगी सुद्धा आपली शिजलेली आहेत. मध्ये एक मी 2 मिनिटांनी ह्याला मध्ये मध्ये परतून घेतलं होतं बघा, नाहीतर चिटकून बसतं, मध्ये मध्ये परतून घ्यायचं. तर बघा मस्त अशी आपली वांगी शिजलेली आहेत, फक्त तेलावरच वाफवलेली आहेत बघा आपण मसाला थोडं टाकून, वाटण थोडं टाकून, अजिबात अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही. खूप छान अशी लागतात तेलावर परतलेली सुकी वांग्याची भाजी, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तर बघा मी तुम्हाला इथे एक वांग तोडून दाखवते बघा, सुरीने सहज अगदी तुटतं वांग आणि मऊसूत आपलं वांग झालेलं आहे.
तर एक 5 ते 7 मिनिटांमध्येच आपली वांग्याची भाजी ही सुकी खाण्यासाठी तयार झाली आहे बघा. टाकून घेऊया बारीक चिरलेली कोथिंबीर. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.